झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा.
लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आणि आनंदाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी नुकतीच लाडक्या बहिणींना खुशखबर या ठिकाणी दिलेली आहे. आता लाडक्या बहिणींच्या जो जानेवारीचा महिना असेल हा जानेवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा पहिला हप्ता म्हणजेच संपूर्णतः विचार केला तर जुलैपासून सातवा हप्ता हा एक जानेवारीला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात होणार आहे. आपण सर्वांना माहितीच असेल की यापूर्वीचा म्हणजेच डिसेंबरचा सहावा हप्ता आपण सर्वांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने जमा होण्यास सुरुवात चार पाच दिवसाआधीच या ठिकाणी झालेली आहे. परंतु हाच सहावा हप्ता जो आहे हा बहिणींना तब्बल दोन ते अडीच महिन्यांनी मिळालेला आहे. महिला त्यासाठी दररोज वाट पाहत होत्या, परंतु डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्यांना मोठा दिलासा या ठिकाणी शासनाने दिलेला आहे. परंतु आता आनंदाची गोष्ट म्हणजे नव्या वर्षाच्या सुरुवातीपासूनच म्हणजेच जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आता हा हप्ता प्रत्येक महिन्याच्या एक तारखेलाच इथून पुढे बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता एक जानेवारीला जर सातवा हप्ता या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये जमा झाला असेल तर पुढचा म्हणजेच आठवा, त्यानंतर नववा हप्ता हा सोबतच एक फेब्रुवारी आणि नववा हप्ता हा एक मार्च रोजी तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच एक फेब्रुवारीलाच खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे एक ते दोन दिवस मागे पुढे या ठिकाणी होऊ शकतात. यात चिंता करण्याची कोणतीही गरज तुम्हाला पडणार नाही. यात तुम्हाला महिने वाट बघण्याची आता गरज देखील राहणार नाही. परंतु यामध्ये जो एक तारखेचा जो अपडेट आहे यामध्ये सरकारने एक छोटासा बदल किंवा एक निकष यासाठी लावलेला आहे. ज्या महिला या निकषामध्ये बसतील केवळ त्याच महिला या एक जानेवारीला मिळणाऱ्या सातव्या हप्त्यासाठी पात्र ठरणार आहेत. म्हणजेच आता येथून पुढे महिलांना सातवा, आठवा आणि नववा हप्ता मिळवायचा असेल तर या महिलांना या निकषामध्ये बसणे अगदी आवश्यक किंवा गरजेचे राहणार आहे. बहिणींनो, जुलैपासून ते डिसेंबरपर्यंत तुम्हाला विना अडथळा सहा हप्त्याचे म्हणजेच जुलैपासून ते डिसेंबरपर्यंत सहा हप्त्याचे पूर्णतः म्हणजेच टोटल नऊ हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असतील. परंतु ज्या महिलांनी हा फॉर्म उशिरा भरला असेल म्हणजेच ज्या महिलांनी हा फॉर्म ऑक्टोबर च्या महिन्यामध्ये भरला असेल तर त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा या तीन महिन्यांचे चार हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आले असतील. परंतु ज्या महिलांनी अगदी सुरुवातीपासूनच म्हणजेच एक जुलैपासूनच हा फॉर्म भरला असेल त्यांच्या खात्यामध्ये पूर्णतः लाडक्या बहिणीचे नऊ हजार रुपये दोन हजार चोवीसचे आतापर्यंत आले असतील. परंतु ज्या महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत हे पैसे आले नसतील तर तुम्ही लाडक्या बहिणीच्या पोर्टलवर जाऊन त्या ठिकाणी तक्रार देखील तुम्ही नोंदवू शकता मित्रांनो. परंतु आता तुम्ही या निकषामध्ये बसता की नाही किंवा ज्या महिला या निकषामध्ये बसत नसतील तर त्यांनी यासाठी काय करावे लागणार आहे याचीच सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो. आता एक जानेवारीपासून जो तुम्हाला सातवा हप्ता मिळणार आहे यासाठी एक छोटासा निकष शासनाने या ठिकाणी टाकलेला आहे. तर बहिणींनो, एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. तुम्ही तुमचे रेशन कार्ड एकतीस डिसेंबर पूर्वीच के वाय सी करणे खूप गरजेचे आहे. जर तुमचं रेशन कार्ड के वाय सी झाले असेल म्हणजेच आधीच तुम्ही तुमचे रेशन कार्ड के वाय सी केलेले असेल तर तुम्हाला चिंता करण्याची कोणतीही गोष्ट नाही. परंतु ज्या महिलांचे रेशन कार्ड आता देखील म्हणजेच आतापर्यंत के वाय सी झाले नसेल तर त्यांना चिंता करण्याची यासाठी गरज आहे. ज्यांचे रेशन कार्ड के वाय सी झालेले नाही तर अशा महिलांनी काय करायचे आहे समजून घ्या. काही महिलांना वाटत असेल की आम्ही बँकमध्येच के वाय सी केलेली आहे, परंतु बहिणींनो, बँक के वाय सी वेगळी आणि रेशन के वाय सी वेगळी. तुम्ही जर एकतीस डिसेंबर पूर्वी रेशन के वाय सी केली नाही तर तुम्हाला लाडकी बहीणच काय तर इतर कोणत्याही शासनाच्या योजनेला पात्र राहता येणार नाही. तुम्हाला यासाठी काय करायचे तर समजून घ्या. तुम्ही तुमच्या नजीकच्या रेशनच्या दुकानावर जायचं आहे, जो तुमच्या गावात गावातील असेल किंवा नसला तरी चालेल, परंतु तिथे तुम्हाला जायचं आहे आणि सोबत तुमचे आधार कार्ड देखील घेऊन जायचे आहे. आणि गेल्यानंतर रेशन दुकानाकडे इपॉस नावाची एक मशीन आहे, त्या मशीनवर तुम्ही तुमचा अंगठा हा द्यायचा आहे आणि त्या दुकानदाराला तुमचे आधार कार्डचे नंबर या ठिकाणी सांगायचं आहे. हे झाल्यानंतर तुमच्या या दोन गोष्टीमुळे तुमचे जे रेशन कार्ड आहे हे के वाय सी पूर्णतः तुम्हाला मिळून जाईल. म्हणजेच तुमचे रेशन कार्ड हे के वाय सी झाले असं असे तुम्हाला मेसेज देखील येऊ शकते. त्यानंतर बहिणींनो, या ठिकाणी त्या स्क्रीनवर तुम्हाला हिरव्या कलरची टिक झालेली तुम्हाला दिसेल. याचा याचा जो अर्थ आहे म्हणजेच तुमचे के वाय सी हे सुरळीतपणे झालेले आहे. तर आता तुमचे के वाय सी झालेले आहे. तर तुम्हाला आता एक जानेवारीपासून म्हणजेच आता दोन हजार पंचवीसचा जो सातवा हप्ता आहे हा विना अडथळा तुमच्या डी बी टी खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु